श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा उद्या आहे संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्वाचा दिवस चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे बघा संपूर्ण वर्षभरामध्ये बारा संकष्ट चतुर्थी येतात आणि बारा विनायक चतुर्थी येत असतात कारण प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात एक विनायक आणि एक संकष्ट चतुर्थी एक शुक्ल पक्षात असते एक कृष्ण पक्षात असते मात्र जे संकष्टी चतुर्थी असते ते व्रत करण्यासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते आणि सर्वात शुभ मानली जाते उद्या आहे कष्ट चतुर्थी हा दिवस व्रत उपासना आराधना उपाय व्रत वैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणारा या चतुर्थीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करायची आहे त्याचबरोबर काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे उद्या आपल्याला एक फक्त एक झाडाचे फूल आपल्याला आपल्या घरात आणायचे आहे उद्याच्या दिवशी हे फूल जर तुम्ही तुमच्या घरात आणलं आणि ते घरात स्थापन केलं तर तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील हे फूल जर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणलं याची स्थापना आपल्या घरामध्ये झाली तर अखंड तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील घरातील सगळ्या सदस्यांची मतीची मुलांची घराची भरभरून प्रगती होईल इच्छा अपूर्ण असतील तर त्या सुद्धा पूर्ण होतील घरातील अडथळे निघून जाईल आणि प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल अत्यंत महत्वाचा दिवस आहे तर तुम्हाला उद्या काय करायचे आहे की आपल्या जवळपास आपल्या घराजवळ असणाऱ्या पांढऱ्या रुईचे झाड असेल तर पांढरे एक फुल आणायचे आहे पांढऱ्या रुईचे एक फुल तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे जर आता पांढऱ्या रुईचे फूल तुम्हाला नाही मिळाले तर पांढऱ्या रुईचे एक झाडाचे एक पान तुम्हाला घरी आणायचे आहे म्हणजे फूल मिळालं तर फूल आणा किंवा मग पान आणलं तरी सुद्धा चालेल पांढरी रुईच का तर त्यावर देवी शक्तीचा वास असतो जसं की चतुर्थी पौर्णिमा एकादशी अमावशा अशा शुभ दिवसांवर या झाडाची देवी शक्ती जागृत होत असते आणि या दिवशी जर तुम्ही या झाडाचे असे काही उपाय केले त्याचे नक्कीच तुम्हाला लाभ मिळणार आपल्याला ऊर्जा देणारे असतात आपल्याला शक्ती देणारे जे काही उपाय आपण सेवा आपण करतो यावरती ते आपल्याला नक्कीच लाभ देऊन जातात तर तुम्हाला एक पांढऱ्या रुईचे फुल किंवा पान आपल्या घरी आणायचे आहे जर तुम्ही संकष्ट चतुर्थीला मंदिरात जात असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला बघायला मिळत असेल की पांढऱ्या रुईचे फुलं किंवा मग पानांची माळ जी असते ते गणपती बाप्पांना अर्पण केली जाते या दिवशी बरेच लोक हे माळ जे आहे ते गणपती बाप्पांना चढवतात कारण या पानांच फुलांचं चतुर्थीच्या दिवशी अत्यंत महत्व आहे म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी पान मिळो किंवा मग फुल ते तुम्हाला घरी आणून स्वच्छ करून घ्यायचं आहे गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या मूर्ती समोर एक प्लेट किंवा तामण ठेवायचे आहे त्यामध्ये तुम्हाला मुठभर पांढरे तांदूळ घ्यायचे आहे ते तुम्हाला टाकायचे आहे आणि त्यावरती त्या, त्या तांदळांवरती तुम्हाला ह्या पांढऱ्या रुईचं एक फूल किंवा मग जे काही तुम्हाला पान मिळालं असेल जे तुम्ही आणलं असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे त्यासोबतच सर्वांनी घरातली जेवढे सदस्य आहे तेवढे तुम्हाला लवंग घ्यायचे आहे जसं की तुमच्या घरामध्ये चार सदस्य असतील तर चार लवंग घ्या पाच सदस्य असतील तर पाच लवंग घ्या आणि त्यानंतर एक लवंग हातात घेऊन त्या व्यक्तीच्या नावाने त्यांची इच्छा पूर्ण व्हावी सुख समृद्धी मिळावं असं तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे एकवेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि ते लवंग तुम्हाला फुलाजवळ किंवा मग पानावर ठेवायचं आहे पुन्हा दुसरी लवंग घ्यायची आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे इच्छा पूर्ण करण्यासाठी सुख समृद्धी मिळावं अशी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करून एक वेळा गणपती अथरवर शिष्य म्हणायचं आहे परत ते लवंग तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे असं तुम्हाला प्रत्येक लवंग जेवढ्या तुम्ही घेतले आहेत तेवढे वेळेला तुम्हाला करायचं आहे आणि आता यानंतर हे असंच तुम्हाला दिवसभर ते प्लेटमध्ये तांदळांवर ते ठेवायचं आहे तसेच संध्याकाळी सहाच्या नंतर एक लाल किंवा पिवळा किंवा मग हिरव्या रंगाचा छोटासा कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे फूल त्याचबरोबर लवंग आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला त्यामध्ये घ्यायचे आहे बाकीचे तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा मग आपल्या धान्य जिथे आपण धान्य साठवून ठेवतो हो त्यामध्ये टाकले तरी सुद्धा चालतील तर अशा प्रकारे तुम्हाला एक फूल लवंग आणि तांदूळ हे तुम्हाला कापडमध्ये बांधून एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या किंवा बाहेरच्या बाजूने उजव्या बाजूने तुम्हाला हे टांगायचे आहे उजव्याच बाजूने तुम्ही आतल्या बांधा किंवा मग बाहेरच्या बाजूने पण उजव्या बाजूने तुम्हाला हे पोटली तिथे लावायची आहे आता हे किती दिवस ठेवायचे तर तुम्ही वर्षभर ठेवू शकतात महिनाभर ठेवू शकतात पण कमीत कमी पुढची संकष्ट चतुर्थी येईपर्यंत अशीच तुम्हाला तिथे राहू द्यायची आहे आणि पुढच्या संकष्टीला तुम्ही काढू शकतात किंवा मग तशीच राहू देऊ शकतात जर तुम्ही काढली तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे आणि पुन्हा नव्याने एक पान किंवा मग फुल आणून अशा त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे लवंगांवरती सेवा करून त्या अभिमंत्रित करून हा उपाय केल्याने तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांची प्रगती होईल वाईट शक्तींपासून संरक्षण होईल तुमच्या घरातील कुठल्याही सदस्यांवर कधीही त्यांना त्रास होणार नाही तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल तर अशा प्रकारे आवर्जून अतिशय प्रभावी उपाय आहे आणि एकदम साधा आणि सोपा उपाय आहे तुम्ही नक्कीच करून बघा नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन सोबत श्री स्वामी समर्थ